आज आपण बनवणार आहोत Bombil chutney recipe. चला तर मग बघूया काय काय लागतं बोंबील चटणीसाठी. बोंबील, हिरवी मिरची, जिरे, लसूण, कोथिंबीर, मीठ. आता अगोदर बोंबीलला भाजून घेऊया. तवा भाजले तवा चांगला गरम झालेला आहे. बोंबील भाजून घेऊया. बोंबील खाली करपू नये म्हणून त्याला सारखं पलटत राहायचं. मीडियम नाही, हल अशा अशा प्रकारे बोंबील भाजून घ्यायचं. जास्त भाजायचं नाही, नाहीतर करपतं. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे बोंबील भाजून घेतलं आहे. मिक्सरच्या भांड्यातनं हे मी बारीक करून घेणार आहे. स्टॉप. आता मिरची, लसूण, कोथिंबीर, जिरी, मीठ. आता हे मिक्सरच्या भांड्यातून सगळं बारीक करून घेऊया. जास्त पण बारीक करायचं नाही, थोडंसं ओबडधोबड बारीक करून घ्यायचं. मध्ये मध्ये असं थोडंसं थांबून बारीक करायचं. तर मग तुम्ही आता बघू शकता मी बोंबील वाटून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तवा गरम आहे, तेल, आता हे पेस्ट केलेलं बोंबील टाकूया. गॅस मंद आचेवर ठेवून चांगलं भाजून घेऊया. तर मग आपलं बोंबील आता भाजून झालेली आहे बोंबीलची चटणी. Bombil chutney रेडी आहे.